मित्रांनो, आज आपण बघणार आहेत की जी आपल्या महाराष्ट्रामध्ये एकत्रीकरण योजना जी राबवली गेली त्या एकत्रीकरणाचा पूर्ण बायोडाटा म्हणजे ती एकत्रीकरणामध्ये कशा प्रकारे ती राबवली गेली आणि त्याचा जो पूर्ण डिटेल आहे ती आज कशा प्रकारे काढायची आणि तो डॉक्युमेंट आपण कशा प्रकारे ऑनलाईन पाहायचा आणि डाउनलोड करायचा याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही जर शेवटपर्यंत बघितला तर मी तुम्हाला सगळीच माहिती देऊ शकेल की एकत्रीकरणाच्या योजनेअंतर्गत जी योजना राबवली गेली आणि सर्वे नंबरचे जेव्हा गट नंबर तयार करण्यात आले तेव्हा कशा प्रकारे ते करण्यात आले. एकत्रीकरण योजना राबवली त्या अगोदर आमचं क्षेत्र हे एक्स वाय झेड होतं, पण जर आमची एकत्रीकरण योजनेमध्ये आमचं क्षेत्र हे कमी लागलेलं आहे आणि बऱ्याच लोकांचं असं पण म्हणणं आहे की आमचं एकत्रीकरण योजनेनंतर आमचं क्षेत्र हे वाढलेलं आहे, तर ते कशा प्रकारे वाढलं आणि आपल्याला जो गट दिलेला असतो तो कोणकोणत्या सर्वे नंबर आणि कोणकोणत्या हिश्श्यांचा किती क्षेत्र घेऊन गट नंबर तयार करण्यात आलेला आहे याचा जर पूर्ण तपशील आपल्याला बघायचा असेल तर मी आज आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहेत. तुम्ही भूमी अभिलेखमध्ये जेव्हा अर्ज करता एकत्रीकरण योजनाचा जो फाळणी बारा पण सांगतात त्याला आणि ठराविक ठिकाणी त्याला नऊ तीन नऊ चार सुद्धा सांगतात, म्हणजे जो मेन त्याचा डॉक्युमेंटचं नाव आहे ते नऊ तीन नऊ चार आहे. म्हणजे ज्या कॉलम जे तिथे सत्तावीस का अठ्ठावीस कॉलम दिलेले आहेत त्याच्यात पूर्ण तपशील आहे. जो सर्वे नंबरचा जेव्हा रेकॉर्ड होता त्याचा पूर्ण तपशील एक बाजूला दिलेला असतो आणि गट नंबर तयार झाल्यानंतर त्याचा पूर्ण तपशील दिलेला असतो की सर्वे नंबरचा कोणता पार्ट, किती पार्ट, कोणता हिस्सा आणि कशा प्रकारे ते गट नंबर तयार करण्यात आलेले आहेत ते सगळं त्याच्यात म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती पण असेल की ते डॉक्युमेंट हाताळले पण असतील, पण त्यांना काढण्यासाठी हा याचा भरपूर त्रास होत होता. म्हणून बऱ्याच लोकांची मला प्रश्न आल्यानंतर मी आज विचार केला की याच्यावर पण आज व्हिडिओ बनवून टाकायचा. तर मित्रांनो, मी तुम्हाला जी लिंक देतो ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर आता डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे म्हणून लगेच पळून जाऊ नका, कारण की तिथे जाऊन तुमचा काहीच फायदा होणार नाही, कारण की त्यासाठी लॉग इन I D आणि पासवर्ड कशा प्रकारे बनवायचा ते सुद्धा तुम्ही बघून घ्या, कारण की जर ते तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही कोणताच डॉक्युमेंट काढू शकणार नाहीये. तर चला मित्रांनो, आपण कॉम्प्युटर स्क्रीनवर मी तुम्हाला ओपन करून दाखवतो आणि तुम्ही हे जे करायचं आहे ते तुम्ही तुमच्या हातात जो मोबाईल आहे त्याच्यात सुद्धा तुम्ही करू शकणार आहेत, कारण की लिंक ही मोबाईल आणि कॉम्प्युटर ह्या दोघांमध्ये आपण ओपन करू शकतो, कारण की आपल्याला क्रोम ब्राउझरमध्येच सगळं काम करायचं आहे. तर सर्वात आधी आपण क्रोम ब्राउझर इथे ओपन करून घेतलेला आहे. त्याच्यात आता मी जी लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये ती मी इथे तुम्हाला टाकून मी तुम्हाला सर्च करून दाखवतो, म्हणजे तुम्हाला समजून येईल की ही जी लिंक आहे ती आपले अभिलेख dot Mahabhumi dot G O V dot in अशा प्रकारची ही वेबसाईट आहे. इथे तुम्ही दिसत असेल तुम्हाला, तर त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे जे इंटरफेस आहे हे बऱ्याच बऱ्याच लोकांनी बघितलेलं आहे, पण त्यांना न जमल्यामुळे बरेच डॉक्युमेंट तिथे ते काढू शकले नाही आहेत. तर मी फटाफट तुम्हाला समजवणार आहे, कारण की व्हिडिओ हा भरपूर मोठा होऊ शकेल, कारण की जर व्हिडिओ मी सगळ्या स्टेप तुम्हाला समजवल्या तर भरपूर व्हिडिओ मोठा होणारच आहे. तर इथे तुम्ही बघत असतील की फेरफारपासून हे चौसष्ट प्रकारचे डॉक्युमेंट हे शासनाने या वेबसाईटवर अपलोड करून ठेवलेले आहेत, पण आपल्याला काढता येत नाही, त्यामुळे आपला सगळ्यात मोठा गोंधळ होतो. तर चौसष्ट प्रकारचे हे डॉक्युमेंट आपल्याला तिथे उपलब्ध होणार आहेत. आणि इथे बघत असतील तर त्याच वेबसाईटची ही पी डी एफ मी पहिली जी ओपन केली ह्याच्यात सगळे जिल्हे त्यांनी दिलेले आहे. तर आतापर्यंत याच्यात पी डी एफमध्ये बावीस अपडेट दिलेले आहेत, पण पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे सत्तावीस जिल्हे अपडेट झालेले आहेत. याच्यात हे डॉक्युमेंट अपडेट अपडेट केलेलं नाहीये. सगळ्यात आधी इथे तुम्ही भाषा आहे ती तुम्हाला इथे मराठी करून घ्यायची आहे, कारण की इंग्रजीमध्ये बऱ्याच लोकांना समजणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन I D आणि पासवर्ड बनवायचा. इथे तुम्ही बघत असतील तर माझा लॉग इन I D आणि इथे मी पासवर्ड मी टाकून ठेवलेला आहे, पण तुम्हाला कशा प्रकारे करायचं आहे ते मी सांगतो. तर इथे तुम्ही बघत असतील नवीन वापरकर्ता नोंदणी अशा प्रकारचं हे लिंक दिलेली आहे, तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इकडे पूर्ण तुमची माहिती भरायची आहे. इथे तुम्ही कशीही माहिती भरली तिथे काहीच फरक पडणार नाही तुम्हाला. मेन जो पॉईंट आहे तो इकडचा आहे, लॉग इन I D आणि पासवर्ड. आता लॉग इन I D आणि पासवर्ड बनवतानाच लोकांचा भरपूर मोठा गोंधळ होतो, त्यामुळेच मी इथे समजवण्यासाठी डायरेक्ट तिथे मी तुम्हाला क्लिक करून दाखवतो. वरची यादी आहे ती तुम्ही सगळीच कशा प्रकारे भरली तरी त्याचा काय आपल्याला नुकसान होणार नाहीये. तर इथे तुम्ही एक्स वाय झेड म्हणजे तुम्हाला सांगतो की एखाद्याचं तुम्ही नाव असेल तर माझं नाव राजू आहे, तर मी राजू अशा प्रकारे एक लेटर टाकायचं आहे. तुम्ही हा जो पुढचा अंक आहे तो तुम्हाला कॅपिटल ठेवायचा आहे. जसं मी स्टेप बाय स्टेप सांगतो त्याच प्रकारे तुम्हाला करायचं आहे. पुढचा अंक अक्षर आहे ते तुम्हाला कॅपिटल ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तीन किंवा चार अंक इथे वापरायचे आहेत. आता मी राजू आणि पंचेचाळीस पंचवीस अशा प्रकारे टाकलेला आहे, कारण की कशासाठी की तुमच्या जे तुम्ही नाव टाकता त्याच्यावर भरपूर लॉग इन I D आणि पासवर्ड असणार आहेत. तर इथे उपलब्ध तपासा, तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. उपलब्ध असेल तर आपल्याला ते पुढचं जे पासवर्डचं आहे ते आपल्याला तिथे देणार आहेत. आता आता पासवर्ड कशा प्रकारे बनवायचा तर त्यांनी एक्झाम्पल म्हणून इथे दाखवलेलं आहे. User name at the rate एक अंक वापरायचा आहे आणि एक्स वाय झेड तुम्ही काहीही टाकू शकतात, म्हणजे सगळ्याच प्रकारचं इथे लेटर त्याच्यात आले पाहिजे. तर मी तुम्हाला सो एक उदाहरणार्थ म्हणून टाईप करून दाखवतो की माझं नाव राजू आहे, तर इथे आपण आर कॅपिटलमध्ये ठेवला तरी चालणार आहे, स्मॉल मध्ये ठेवला तरी चालणार आहे. तर इथे मी राज टाईप करून दाखवतो तुम्हाला आर ए जे यू आणि त्याच्यानंतर आपल्याला ॲट डायरेक्ट जे चिन्ह आहे ते आपल्याला वापरायचं आहे. तर की इथे युजर नेम हे मा, मी माझं जे राजू आहे तेच इथे टाकलेलं आहे. त्याच्यानंतर समजा ॲट डायरेक्ट टाकलं आणि जे इकडे अंक मी पंचेचाळीस पंचवीस टाकलेले आहे त्याच प्रकारे तुम्ही इथे पंचेचाळीस पंचवीस टाका. त्याच्यानंतर तुमचा जो गुप्त प्रश्न निवडा अशा प्रकारचा एक ऑप्शन येईल, तर त्याच्यावर तुम्ही काही प्रश्न आहे तो निवडा. त्याच्यानंतर तुमचे जे उत्तर असेल ते इथे तुम्ही मग टाईप करा आणि त्याच्यानंतर इथे जो कॅप्चा दिलेला आहे तो तुम्हाला जशाचा तसा भरायचा आहे आणि इथे तुम्हाला सबमिट करून टाकायचा आहे. का आपला जो लॉग इन I D आणि हा पासवर्ड आहे तो आपल्याला लिहून ठेवायचा आहे, कारण की भविष्यात जरी आपल्याला कधी उपयोग पडला तर आपण हा पासवर्ड आणि लॉग इन I D परत बनवायची गरज लागणार नाही. त्याच पासवर्ड I डीवरून तुम्हाला तुम्ही डॉक्युमेंट काढू शकणार. तर इथे सबमिट बटन आहे, ते सबमिट तुम्हाला दाबून घ्यायचं आहे. लॉग इन I D आणि पासवर्ड अशा प्रकारे आपण बनवून टाकल्यानंतर इथे आपल्याला या पेजवर फ जो होम पेज होता इथे तिथे यायचं आहे आणि त्याच्यानंतर लॉग इन I D इथे टाकायचा आहे, इथे पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर अशी मोठी रेष आली तरी काही फरक पडणार नाही, आली तरी चालणार आहे. फक्त आपला जो पासवर्ड आहे तेवढं टाईप करा. तुमची इथे जे भरपूर अंक दाखवणार आहेत ते जसेच्या तसे ठेवा. त्याच्यानंतर इथे जो कॅप्चा आहे तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. टाकून घेतल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन वर क्लिक करा. तर मित्रांनो, लॉग इन झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येणार आहे. तर तुम्हाला इथे सगळ्यात आधी तुम्हाला कन्फ्यूज व्हायचं नाहीये, कारण की इथे भरपूर ऑप्शन त्यांनी दिलेले आहेत. तर इथे सगळ्यात आधी तुम्हाला तुमचा जो कार्यालय आहे तो तुम्हाला निवडायचा. आता कार्यालय हे प्रत्येक याचे वेगवेगळे असणार आहेत. तर आपल्याला जो आता एकत्रीकरणाचा जो आपल्याला बायोडेटा काढायचा आहे पूर्ण नऊ तीन नऊ चार, त्यासाठी तो आपल्याला भूमी अभिलेख कार्यालय निवडायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जिल्हा आहे तो आपल्याला निवडून घ्यायचा आहे. तर मी एक जिल्हा निवडून घेतो. त्याच्यानंतर तालुका आहे तो पण आपल्याला इथे निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गाव आहे. आता गाव मी का शोधतोय, कारण की जे एकत्रीकरण झालेलं गाव आहे तेच मला पाहिजे, कारण की जिथे एकत्रीकरण झालेलं नसेल तिथलं आपल्याला काहीच दाखवणार नाही, त्यामुळे एकत्रीकरण झालेल्या गावाचंच दाखवणार आहे. तर माझ्या एक डोक्यात एक जे गाव आहे ते आपण घेऊया. तर ह्या गावाचं एकत्रीकरण झालेलं आहे हे मला माहिती आहे. तर त्याच्यानंतर आपण गाव निवडल्यानंतर इथे दस्तावेजचा प्रकार म्हणून एक ऑप्शन येईल. तर इथे तुम्ही दस्तावेज निवडा म्हणून असेल तर इथे आपल्याला मेन काम आहे ते इथेच आपलं काम आहे. इथे आपल्याला कन्स कन्सिडेशन स्कीम अशा प्रकारचा हा ऑप्शन असणार आहे. इथे नाही फाळणी बारा लिहिलेला असेल, नाही तुम्हाला नऊ तीन नऊ चार लिहिलेलं असेल, कन कन्सिलिडेशन स्कीम अशा प्रकारचा ऑप्शन असेल तर त्याच्यावर तुम्हाला दाबायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो नंबर असेल, आता सर्वे नंबर आताचा तुमचा गट असणार आहे तर तुमचा जो सर्वे नंबर असेल तो पण तुम्ही टाईप करू शकतात, किंवा आताचा जो गट नंबर आहे त्याच्यावरून आपल्याला जर नऊ तीन नऊ चार काढायचा असेल किंवा त्याचा पूर्ण बायोडेटा काढायचा असेल त्या गटाचा, तर तो तुम्ही इथे टाईप करू शकता. तर मी एकशे बावन्न आहे तो मी सर्च करतोय. आता एकशे बावन्न सर्च केल्यानंतर पूर्ण एक पेज तुम्हाला खाली इथे दिसणार आहे. तर इथे कन्फ्यूज व्हायचं नाहीये. इथे हे सर्वे नंबर देणार आहेत. आता जे जुने सर्वे नंबर होते ते इथे देणार आहेत, त्याचे सर्वे नंबरचे जे हिस्से असतील ते इथे देणार आहेत आणि चालू जे गट नंबर पडले ते इथे असणार आहेत. आणि हे खाते नंबर एकशे बावन्न म्हणजे ज्या ज्या एकशे बावन्नचा जेवढा उल्लेख असेल तो सगळाच इथे दाखवणार आहे. तर आपल्याला सर्वे नंबर हा एकशे बावन्न नसून आपला गट नंबर एकशे बावन्न आहे. तर तुम्ही इथे दिसत दिसत असेल इथे एकशे बावन्न हा गट नंबरच्या यादीमध्ये कुठे दिसत नाही. तर आपण पुढच्या यादीमध्ये म्हणजेच एक एक नंबरचं पेज इथे ओपन आहे, तर आपण दोन नंबरमध्ये चेक करणार आहे. तर आपण दोन नंबर ओपन केल्यानंतर तुम्ही इथे बघत असतील गट नंबर एकशे बावन्न इथे तुम्हाला दिसत असेल जुना सर्वे नंबर त्याचा वीस होता, हिस्सा नंबर दोनचा आठ होता. तर आपण ते ओपन करणार आहे. आता खाते नंबर तेव्हा एकशे नऊ होता. तर आपण ओपन करून बघूया की त्यामध्ये कसल्या कशा प्रकारची यादी आहे. तर हे जे आहे हेच आहे नऊ तीन नऊ चार आणि आपण जे फाळणी बारा म्हणतो ते अशाच प्रकारे असणार आहे. आता इथे बघितलं तर एकशे नऊ हा बाळकृष्णा ठाकूर म्हणून आहे. तर इथे तुम्ही बघत असेल वीसचा हिस्सा नंबर दोनचा आठ अशा प्रकारे हा एकशे बावन्नचा पूर्ण बायोडेटा आहे. इथे बघत असतील तर हा जो कॉलम आहे तो गटाचा असणार आहे. आज मी अजून थोडं तुम्हाला झूम करून दाखवतो म्हणजे थोडं समजेल तुम्हाला.
हां, इथे बघा, आता इथे जे ब्लॉक नंबर दिला आहे म्हणजेच ब्लॉक नंबर म्हणजेच आपला गट नंबर असणार आहे. तर इथे एकशे बावन्न दिलेला आहे. तर एकशे बावन्नची पूर्ण डिटेल जर तुम्हाला बघायची असेल तर हे तुम्हाला अख्खं पेज आहे ते रीड करावं लागेल. इथे तुम्हाला दिसत असेल की हे सर्वे नंबर आहे, हिस्सा नंबर आहे, सत्ता प्रकार आहे आणि अशा प्रकारची माहिती आहे. तर इथे वीस नंबर हा सर्वे नंबर आहे, त्याचा हिस्सा नंबर होता तो दोन ऑब्लिक आठ होता आणि त्याचा एरिया कशा प्रकारे आहे तर बा दोन पॉईंट झिरो म्हणजे दोन गुंठे पॉईंट दोन अशा प्रकारचा हा खरीप आहे आणि हे रब्बी आहे म्हणजेच झिरो पॉईंट आठ म्हणजे गुंठ्यामध्ये पण नाही आहे. तर टोटल मिळून क्षेत्र किती आहे त्यांचं झिरो पॉईंट म्हणजे तीन पॉईंट झिरो म्हणजे तीन गुंठ्याचा हा एकशे बावन्न सात बारा असणार आहे. आता तुम्ही लेटेस्ट सात बारा काढला तर हा तीन पॉईंट झिरोचाच असणार आहे. इथे तुम्ही बघत असतील तर मी लावून ठेवेल. तर बाळकृष्ण जो ठाकूर आहे तर त्या त्यानंतर वारस नोंद त्यांची झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण ही पूर्ण बायोडेटा काढू शकतो. जी आपली एकत्रीकरणाच्या चुका असतील त्या कशा प्रकारे दुरुस्ती करायच्या त्याचा जर व्हिडिओ बघायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याच्यात मी पूर्णपणे समजवलेलं आहे की जर एकत्रीकरणामध्ये चूक झालेली असेल तर ती कशा प्रकारे आपल्याला सॉल्व्ह करायची आहे. तर इथे तुम्हाला समजून येईल की एकशे बावन्न नंबर आहे हा कोणकोणत्या सर्वे नंबरचा कोणता हिस्सा घेऊन ही पूर्ण एकशे बावन्न बनलेला आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला जर ह्याच्यात जर काय चूक वाटत असेल त्याच्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकता एकत्रीकरणाची चूक दुरुस्तीसाठी. तर अशा प्रकारे आपण चेक करू शकतो की आपला जे क्षेत्र वाढलेलं आहे ते कशामुळे वाढलेलं आहे. एखादा जर दुसरा सर्वे नंबरचा एखादा हिस्सा असेल तो सुद्धा याच्यात ॲड केलेला असू शकतो, किंवा आपलं एक क्षेत्र जर कमी बसलं असेल तर दोन हिस्से सर्वे नंबर होते तेव्हा आपले दोन हिस्से असणार आहेत, तर त्यातला एकच हिस्साचा जो सर्वे नंबरचा गट नंबर तयार करण्यात आलेला असेल पण दुसरा हिस्सा त्याच्यात ॲडच केला नसेल म्हणून सुद्धा आपलं क्षेत्र कमी असू शकते. म्हणून अशा प्रकारे आपण चेक करून त्याच्यानंतरच स्टेप बाय स्टेप पुढे काय करायचं ते मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे त्या व्हिडिओची, तर तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघा आणि जर तुमचे चूक दुरुस्ती करायची असेल तर तुम्ही त्या प्रकारे अप्लाय करू शकता. तर नक्की तुम्हाला समजलं असेल मित्रांनो, आणि व्हिडिओ बघितला तुम्हाला पूर्ण कसा वाटला आणि ह्याप्रमाणे तुम्ही तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते काढायचा नक्की प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तिथपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.